तर कसं आहे पब्लिक, मी तुमचा लाडका शुभम नेमडे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय अंबरनाथच्या एका महादेवाच्या मंदिराकडे. तर ते हे ते तेजसलाच माहिती आहे, तेजसला माहीत नसतं तर गुगल मॅप तर आहेच आमच्याकडे. तर आम्ही लोक चाललो आणि बघा माझ्या आयडीचे पुरे लावतोय. तिला म्हणलो नको लावू तरी ऐकत नाही आणि कंपनीत माझे लावून लागणार आहे. अरे तेजस, मस्ती करू नको.
Good morning.
<laughs> तेजसच्या कुत्र्याची बाटली म्हणून गुड मॉर्निंग बोलतोय. नाही तेजस, मस्ती करू नको ते चुपचाप. अरे तेजसशी मस्ती नको करू, बाकी सोड. ए तू कुठं येतो, पळ घरी.
अच्छा, हमको सिखा रिया है.
ये चल, मला पण काहीतरी घेऊन दे, चल आपण दोघं जाऊया.
ये भाई ये, मी येतोय तुझ्यासोबत, तो नाही.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
अरे आयडी दे तू. अरे आयडी दे, बाकी तर तू मला. ए, ए, अरे तेजस, मस्ती नको करू, दे ना शिव्या खालेला. तेजस दे बोलते, आयडी दे, आयडी दे तू.
युवराज भाग भाग ये.
युवराज तुला मारतो दे, मग आयडी दे इकडं.
युवराज.
युवराज
पळ, पळ युवराज.
तुला पैसे ए ए, दे इथे, दे इथे, दे युवराज.
थांबू नको, मागे नको बघू.
तू माझ्यासोबत नाइन्साफी करतोय. दे ए, ए, नकटे आम्हाला कामावर घेणार नाही ते लोक.
मग तुला मी गाडीवर फिरवणार नाही.
नको म्हण, नको म्हण.
गजब बेइज्जती है.
मित्रांनो बघा ना, ए, गेलो. अरे तेजस मला कामावर घेणार नाही लवकर.
आता
घे जा लवकर आयडी त्याकडून, पळ जा लवकर पळ, आयडी घे. अरे मला घेणार नाही, पहिले 1000 रुपये दंड आहे त्याच्यावर.
काय नाही.
तुझी वाट लावेल मी.
हजारला अजून दोन झिरो लावून दे.
मित्रांनो देतच नाही बघा ना तो. घे लवकर चल दे.
नाही युवराज.
अरे आयडीची मस्ती करू नको रे.
चल ना, माझं घेतलं ना माझ्याकडं.
नाही ना, माझ्याकडे पाहिजे बाई, ती हरवली ना, फुकट काय तुला दाखवतो आयडी यार. तर मित्रांनो निघूया आपण, तुम्हाला सीधा नाहूर स्टेशनला भेटू. आणि तर मित्रांनो स्टेशनला आलो, पण स्टेशनला आल्यावर काय झालं ते माहिती आहे का, आम्हाला इथून अंबरनाथ जाणारी ट्रेन भेटणार नाही, तर आम्हाला ठाणे स्टेशनला जावं लागेल. तर आम्ही आता ठाणे स्टेशनला चाललो आहे. मग ठाण्याला जाऊ ना, ठाण्याहून अंबरनाथची भेटेल. मॅप ओपन कर ना तू ह्याच्यात, तू ॲप ओपन कर आणि नाहूरला सिलेक्ट कर आणि मॅप दाखवेल बरं टाईम टू टाईम कोणत्या ट्रेन. आम्ही आता ट्रेनची वाट बघतोय, कारण की आज मेगा ब्लॉक असल्यामुळे इथून अंबरनाथची ट्रेन नाही, तर आम्हाला ना ठाणे स्टेशनला जायचं आहे. ठाणे स्टेशनहून अंबरनाथची फास्ट ट्रेन पकडून आम्ही सीधा अंबरनाथला जाणार आहे. आमच्यासोबत असं का होतं काय माहीत, पाचच्या टाईमला आम्ही जाताना दुसरीकडे असंच झालेलं आहे, आता इकडे जाताना पण असंच सीन झाला आहे. तर आता आम्ही इकडून जाऊ, बघू काय होते. ठाण्याची लागली सध्या ट्रेन, तर ठाण्याच्या ट्रेनने जाऊ, बघू तिकडे काय होते ते. तिकीट पण काढले अंबरनाथचं, आता डायरेक्ट सीधा अंबरनाथच. आणि माझे 60 रुपये गेले बाई स्टार्टिंगला सकाळ सकाळी आजच.
2000 years later.
तर मित्रांनो आम्ही आलोय स्टेशनला. आता इथून
ट्रेन आहे बघ तिथं लावून.
चल लवड्या पळ मग. पळ. 58ची आहे ना, 58ची आहे ना, पण 58ची आहे ना.
निम्मी आहे.
आणि आपल्याला फास्टने जायचं आहे ना 5वर. तेवढे लागली 5वर.
अंबरनाथ झालं ते.
ए लागली ब ती, लागली ब ती, ती बघ गेली ब, बघितलं का? गेली ब, गेली. 5वर लागेल दुसरी. तर मित्रांनो अंबरनाथची आता एक जस्ट ट्रेन गेली आहे, आम्ही 2 मिनिटं लेट झालोय. आता बघू फास्ट असेल ना दुसरी बा.
10 वाजून 5 मिनिटाची आहे.
हा भेटेल भेटेल, चालेल
चल चल चल.
हा फास्ट आहे ना, बस ना. किती किती टाइम लागेल पण फास्टने पण? हा तेजस, अर्धा घंटा, एक अर्धा तास म्हणजे आपल्यावरतून चालतच जाणार ना आपण, तरी रिक्षाने जाणार आहे पुढे.
अर्धा तास.
तर मित्रांनो आपण बघूया आता. अंबरनाथ ईस्टला आलोय आणि इकडून चालू आहे अंबरनाथच्या महादेवाच्या मंदिराकडे. तर आम्ही चालतच चाललोय कारण की आता आमच्याकडे खूप टाइम असल्यामुळे आम्ही चालत चाललोय, ते पण गुगल मॅपच्या थ्रू. बघू गुगल मॅप बरोबर सोडते का नाही तर भलतीच जागे आम्ही गेलो जंगला बिंगलात फुल. बघू काय होते ते. आम्ही चालतोय मस्त मजेत. आणि अंबरनाथचं आम्हाला काय माहीत नाही कारण की फर्स्ट टाइम आलोय. मी तर जास्त लांब येत नाही, माझा फर्स्ट आहे कारण की जास्त जास्त आपण CST त्या साईडलाच असतो आणि इकडं आलो ते फर्स्ट टाइम. आणि खूप दिवसानंतर आपण व्लॉग बनवतो, त्याचं कारण कसं, माझी तब्येत खराब असल्यामुळे मी जास्त दिवस काय व्लॉगच बनवलं नाही. पण आता मी कंटिन्यू डेली बनवणार आणि तुम्हाला डेली व्हिडिओ भेटेल आपल्या चॅनल, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि डेली व्हिडिओ येणार आणि जास्तीत जास्त व्लॉगना शेअर करा मित्रांनो, तुमच्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करून ठेवा. तर आपण जाऊ आता, बघू कुठे कुठे आहे काय आहे ते आपल्याला माहीत नाही. आम्ही गुगलच्या मॅपच्या थ्रू जाणार आहे, तर बघू कुठे कुठे आहे. तर टर्न लेफ्ट, सुभाषचंद्र माहीत नाही मित्रांनो, मी बरोबर ऐकलंच नाही काय बोललाय ते. कुठून आते ना. बघा मित्रांनो, आम्ही आता भटकता भटकता खूप वाचलेलो आहे, नाही तर आम्ही आता भलत्या जागी गेलो असतो. पण तेजस आहे ना, तेजस बरोबर घेऊन जाईल. आणि गेलो तरी जाणार कुठे आम्ही माहीत नाही कुठे जाणार ते. चालू चालू द्या, आम्ही चालू चालू. आणि मी एअरबड्स का लावले त्याच्या कारण त्यांची व्हॉइस क्वालिटी तुम्हाला चांगली भेटली पाहिजे, त्यामुळे मी एअरबड्स लावले. कारण की माझ्याकडे माईक. आणि नंतर साईबाबाचं दर्शन झालंय, बाबांचं आपल्याला मस्त दर्शन झालंय. तर वरती चढून बाबांना लांबूनच प्रणाम देऊ आपण, प्रणाम करू, कारण की आपल्याला जायचं दुसरीकडे.
आम्ही आता इथं वरच्या साईडला चाललोय, डोंगर चढतोय असं वाटतंय बघा ना इकडून, असं वाटतंय आम्ही डोंगराला चढतोय. पण ते आपण खालतून गेलो असतो नाही परवडलं असतं. आई शपथ, भडकला बघा हो. तर फायनली मित्रांनो आम्ही आलो प्राचीन शिव मंदिर, ते पण अंबरनाथला. ते बघा समोरच बघू शकता, ते आम्ही आत्ताच क्रॉस. फायनली मित्रांनो आपलं झालंय दर्शन.
मला फक्त ब्लॉग मध्ये घेतली गाण मार.
तर आता चाललोय आणि बघा हो, काय खातोय बघा, एवढं दाखव, तोंड दाखव, तुझं तोंड दाखव, मला बघायचंच आहे तुझं. बघा तेजस काय खातोय, बर्फाचा गोळा. एवढा मोठा झालाय तरी बर्फाचा गोळा खातोय आणि मला देत नाही माहिती मित्र.
खाता खाता माझ्या हातात दिलास तू व्हिडिओ मध्ये इज्जत मोसा नाही माझ्या
नाही नाही, ए काय म्हणलास तू?
इज्जत काढायला रे काय तू पण खाऊन घे तुझा.
नाही नाही, नको, मला नको तुझा उष्टा, तूच खाते. तर मित्रांनो बघा किती चावट माणूस आहे, चावट आहे किती बघा ना, स्वतः खातो आणि मला बदनाम करतो.
चाटून घे मग माझा चावट.
आणि ब्लॉग मी बनवतो म्हणजे मी आज जास्त बदनाम होईल, कळालं का? त्याचं असं म्हणणे आहे, खातो तू आणि बदनाम करतो मला. बघा मित्रांनो, असा मित्र कोणाला नाही भेटला पाहिजे. कशात नाही नाही नाही, मला कसा काय भेटला काय माहित असा मित्र, माझ्याच नशिबात कसा होता की
हे ब्लॉग बंद कर, मला इज्जत नको खाऊ दे. तुझा तू पटपट खाऊन घेतला आणि माझ्या व्हिडिओ मध्ये इज्जत काढ.
भाई. नाही ना, डायरेक्ट मी खाल्लाच नाही. बघा ना तोंडावर काय दिसतंय तुम्हाला, लागलं नाही ना, जीवाला पण बघून घ्या. बघा इसकी मुंह देख के तुमको क्या, याचं तोंड बघून तुम्हाला काय वाटतं बघा, मला वाटतं बघा खरं बघा, तो तोंड तरी दाखवतो एवढं म्हणजे लाज लज्जा. हा एक नंबर भावा,
ऐसा ऊपर बना क्या ऊपर चढ़ते हुए.
कोणता बनवतोय भावा? लाल किल्ला बनवत जा, एक नंबर भावा. चल ए, चल तुला तोंड दाखव बघतो तू आता तू. तर मित्रांनो चला घरी जाऊया, निघायचं, लय थकले आता, घरी जाऊन सीधा आराम करायचं आणि उद्या तुम्हाला सीधा उद्या भेटायचं. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, बाय बाय.